मामीच आहे.
मग लय पोट दुखायला लागले ताई, लय पोट दुखायला लागले सारखं.
आता आता विषय काय झालाय माहितीये का? विषय लय गंभीर झालेला आहे, त्याच्यामुळे भावड्याला सांगायचं आहे. भावड्या इथं काय नव्हता प्रियंका बद्दल, तर आता तुला सांगते मी नीट ऐक.
हा.
काय तिने काय केलं ते तू गेल्यावर काय कुटाणा केला ना, नीट ऐक.
काय केलं? काय
काय ही घाबरूनच गेला.
काय केलं पण सांग की.
अरे हे बघ की पोरग, किती बारक आहे काही, किती मोठं या.
हा हा हा
हा? झाला विषय काय, भाकर तव्यात टाकली मी आणि गरम व्हायला लागलो आणि बाहेर आले. मी बाहेर आलेली प्रियंकाने बघितलं घरात कोणच नाही.
हा
ही शेवचिवडा तुला मागाशी खायला दिलत का नाही मी?
हा हा
पिशवी तिथं ठेवलेली. हा पिशवी ठेवली आणि भैया गेला शेवचिवडा खायला पिशवी घ्यायला मी नसताना.
हा
प्रियंकाने आवाज घेतला, दोनदा बघितलं, म्हणली गेली की चिर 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 करत.
हा. कोणाला?
भैयाला. आणि भैयाला हाणून चिर चिर. भैया म्हणतोय मला पण कळलं नक्की काय करतात मामी, मी पण गप्प बसलो.
का हाणत होती पण त्याला?
त्याची रिॲक्शन की त्यांची.
त्याला का हाणत होती?
ते- हिला काय वाटलं तिथं मांजरच आहे.
तिला वाटलं मांजरच या बोकाच आहे.
मांजर आहे. आता ही बारका बोका आहे वय तवा.
तिला वाटलं ते पिशवी वाजते मांजर आलं म्हणून.
आणि ती कशाला गेली त्यात?
त्यांना वाटलं तिथं मांजर पिंजर आले आणि मेवाची पिशवी आहे म्हणून आणा घेत.
बांधा आधी डोकून बघितलं मांजर करतय काय, आणि नंतर येऊन आणलं.
आणि त्याला हाणून मध्ये चिर चिर.
अरे यार मग सोट आहे ती. तुला एवढा दिसत नाही वय ती एवढा मोठा आहे.
लाईट नाही ना त्याच्यामुळं.
अहो लाईट नाही पण त्याला हाणून मांजर कुठे त्या मांजराला अंग धरून.
नवीनच काय काय खेळ उभा करायला लागले गाड्या इथं आता बड्डेच.
आणि तिथं तेच हसते हसते पोट धरून मरणाची.
मग भैया तू काय बोलला नाही मी आहे ती. मला का नक्की चाललंय काय? ही म्हण असं मला का हाणते?
त्याला सुधरा नाही काय.
मलाच कळणार नक्की चाललंय काय, मी पण गप्प बसलो. काय करू मी?
हिच्या अंगावर रात्री बोका पडला होता पाच किलोचा, माहित आहे का?
मीच होतो मी.
तुझ्याच मम्मीने बघितलं तर तीन दिवस आता नाव काढलं तरी हसते.
अजून सुद्धा हसते आका.
असं तुला सांगतो, एक उंदीर असं पळत पळत आला, त्या माग दहा किलोचा बोका पळत पळत आला. त्यांनी दिवाणवर उडी मारली. मी त्या दिवशी गावाला गेलतो,
तुम्ही नव्हता, तुम्ही नव्हता.
हा, तू नव्हता घरी.
ही एकटी दिवाणवर झोपली, सागरची मम्मी आणि आई खाली झोपले होते. आणि उंदीराने तुम्हाला सांगतो दिवाणवर आला, दिवाणवर उडी दिवा दिवाणवरनं हिच्या अंगावरनं उंदराने वर वर गेला. उंदराला तुम्हाला सांगतो पकडण्यासाठी मांजराने खालनं जी जेब घेतली अशी, आणि प्रियंका खाली झोपली, ती पाय सटकला मांजरा हिच्या अंगावर राप दिसलं पडलं छताडावर. ही जाग्यावर पाच येडं जाग्यावर तिने घातलं. ही दोघे उठून बघतात तिच्याकडे. आणि
आकाला म्हणलं बावड्या काहीतरी आगावर सांगते, आका म्हणली नाही अगं खरंच तिने तसंच केलं.
अगं रातभर हसत होती. आणि तुला सांगतो झोपेत परत झालं काय, झोपेत जर सहज जर ते अंग हात टाकला तर लाट लाट उडायची.
ए बॅटरी आण गं ताई.
म्हणजे उडायची का तिला वाटाय बोकाच पडतोय काय की. या बारक्या लेकराने जर हातपाय टाकला तरी उठून बसायची.
अयो काय झालं काय कळलंच नाही तिला.
नाही नाही उठून बसायची, रातच पण उठून बसायची. आणि आणि मला परत त्याला तुला सांगतो ती झालं आता किती दिवस झाले त्याला, ती तीन वर्ष झालं ना.
हा.
रात्रीच मला म्हणलं इथं हात लावून बघ, मला म्हणलं इथं इथं हात लावून. म्हणलं का गं आता इथं काय, म्हणलं बघा की धकधक होतंय. म्हणलं का काय आठवतंय का, म्हणलं बोका पडला चार वर्ष.
बोका पडलेला.
तुझ्या आईला म्हणलं तुझ्या सर मागे नाटक.
अयो एकटीच त्याचं तेच हसती मरणाची.
हा लय पोट दुखायला लागलं, कसं तर पोट राहिलं होतं दुखायचं.
अयो
अगं रातच्याला मी जरी तुला सांगतो उठलो माझं मी दरवाजा काहीतरी वाजवलं जाग झोपा जाऊ तुम्ही. अगं तुला कुणी काय केलंय, माझं मी या घरात त्या घरात करतोय, तिथं ती घाबरून उठती या काही काय लय.
पण आता कस काय इतकं मोठं पोरग दिसलं, बोका बोका चिरचिर हाणून म्हणते त्याला चिरचिर. हा?
बरं शंभर तुझ्या डोक्यात कुरात कुरात टाकली
मग काय माझं खातं.
केला असता आदू त्याला सणासुदीच.
तुला तुला सांगणार नाही मामी मी आहे, मामी मी आहे. हा?
होय, काय तर फेकून घातलं नाही.
अवघड.
जवळ जवळ हाणते. प्रियंकालाच विचारू आपण.
नाही ताई, काय
प्रियंका होय थांबा. ए, पिलू थांबा बाबू, का तुला बाया दिसला ना?
आवा हाणून नाही म्हणलं ताई, तिकडनं येता येता म्हणलं, परत भैयाच्या डोक्यात हाणलं, भैया लागला हसाय.
मग कसं
चिरचिर नाही म्हणलं परत.
मग काय म्हणली?
भैयाला हाणलं, मला हसायला आलं. भैया बसलं हसत.
बाया म्हणते, असं आम्ही चिर चिर
ती शेवचोड्याचा एवढा मोठा पुढं होता, दोनदा आवाज आला, म्हणलं आवाज तर येणार कोणाचा.
मांजराने चाललं.
बरं लाकूड फेकून त्या कोपऱ्यात घातला. पोराला शाळेत जायचं उद्या.
लगेच पोराचं कारण तयार.
आयो तरी भैया
लय अवघड आहे बाबा.
ए, चला.
हसतात खाली वास घालत.
अयो,
बस बस.
दाजींचा वाढदिवस आहे तर दाजींना सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या तर आणि कमेंट पण इतके आले ना भरपूर सगळ्यांनी.
अरे happy birthday, happy birthday, happy birthday. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank सगळ्या युट्यूब
सगळ्यांचं धन्यवाद, thank you म्हणा. YouTube फॅमिलीला thank you म्हणा.
म्हणते की नाही.
आणि दाजीच्या बर्थडे निमित्त प्रियंका बिगर पैशाचा खेळ करते, हसवती, काहीतरी करा मग
फॅमिलीला thank you, thank you,
कस
लय पोट
करून.
काय वाटलं तुमच्या
दुखायला लागलं.
thank you.
बहिणीची करामत?
कधी काय तिने बघितलं नाही. अहो
बघितलं नाही बाई, बहिणीचीच
मला हसायला
happy, thank you, thank you, thank you.
करत जाणार ना.
कशात आलं? भया भयाला बघितलं हसायला आलं.
कधी करायचं हॅपी बर्थडे?
भया नुसतं हसतात,
तू इतकं का हसली पोट धरून?
भयाचं हसायला आलं मला नुसतं हसत होत.
आणलाय का केक? नाही आणला.
होय.
बोलायला काय व्हायना, नुसतं बघतात आणि खाली बघून.
आता करायचं आहे.
ते म्हणलं असं हाणू द्या हाणू द्या
दोन तडाखा जास्त
बर
हाणू द्या.
खाऊ द्या.
बर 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 बर.
अयो.
त्याला आज कन्फर्म झालं की मामा आजपर्यंत बोलवतं एकही शब्द खोटा नाही, खरंय. कारण घरात लय किस्सं काढतात. मी तुम्हाला सांगायला जातो पण काही खोटं वाटतं युट्यूब फॅमिलीला. आज भैयाने अनुभवलं, भैया वाट बघत होता कुऱ्हाड घालायची.
उठ बाळा.
तात्या, ता- तात्याकडे जाऊ दे, तात्याच काय दोन शब्द.
अयो.
तिकडे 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 जाऊ द्या.
काय हो तिथं मी.
तिने पांड्या तू फक्त मन माझा भाव तिला सांभाळतो हेच लय मोठं, बाकी काय नाही.
आता शिकळ का मित्रांनो, म्हणजे ही जी आमच्या बाईक आहे ती आम्ही किती आणि कसं सांभाळतो हे आमच्या जीवाला माहिती आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ पुरतं व्हिडिओमध्ये बघता की त्या कशा राहतात, कशा बोलतात, कशा चालतात. पण आमच्या जीवाला माहिती आहे की आम्ही त्यांना कसं हँडल करतो. त्याच्या त्याच्या जीवाला आणि माझी बायको माझी पूजा कशी ती तर जास्त बोलायला मला काय लावू नका इथं, उगा भांडणाचा वाद होईल, मग काहीतरी आम्हाला जायचंय घरी बिरी.
अरे तुला फक्त आताच्या जोक वरतीच विचारलं या.
आ?
हा.
अगं असले जोक आमच्या घरी रोज घडतात, त्यामुळे मला मी हसलो सुद्धा नाही या जोकला.
आव आव आली.
रोज घडतात ती, रोज बावड्याच्या अंगा उड्या हाणती मांजरावणी, काय करतात वहिनीला? आ ही पूजा असली वहिनी तसली. आता कसं आहे, जाऊ दे, जसं झाले तसं आता सहन करतोय आम्ही.
आ? बस का? आ?
माल त्या त्याला होतं बाय.
नाही, ती मालिश करायला लावले, असंच करायला लावलं. आले.
लाईट येते का नाही ग? तुमचं काय वनवास आहे लाईटीचा तुम्हाला?
नाही, डीपी डीपी डीपीचा जाळ झाला, डीपीचा जाळ झाला.
जाळ झाला त्या डिपेचा. बघा आपण जे डायलॉग बोलतो, जाळ झाला तसा जाळ झाला.
आवा. हा, त्याला नेली बारामतीला नीट करायला. आव आव. हा
बारामतीला नेली मग अशी पाच वाजता, साडे साडे साडेचार वाजता बारामतीला नेली.
हा, मग साडेआठ.
हा जायला एक तास लागतो, एक ते दीड तास.
ए, थांब आली. साडेआठ वाजता आली तरी ह्याच काय म्हणणं या.
नीट करायला किती वेळ लागतो माहित नाही. माघारी यायला जोडायला टाकायला दहा वाजतात तवर तर आम्ही निघतोय.
मग इथं मामा होता की.
आता जोडणं होत नसतं. धन्यवाद, राम राम, गुड नाईट.
ए, माझ्या.
आपलंच आहे.